हम्म. आह. आईला येऊन जाऊन ह्या घरात बसायचे कंटाळा आलाय माणसाला. कुठे फिरायला जाईन म्हणलं तर पैसा बी जवळ नाही. मी बी काय करतो, कुणाला तरी फोन लावतो. मी साहेब आहे म्हणतो, तुमचा खाते नंबर द्या आणि हॅक करतो आणि पैसे घेतो. हॅलो.
हॅलो.
हा, नमस्कार सर.
अहो, मी सर नाही, मी शेतकरी, शेतकरी.
हा, मग साधलं साधलं साधलं, लय पैसा काढतो याच्याकडून मी. यांनी नसतंय काही कळत. हम्म. हॅलो सर, आता तुमच्या शेतामध्ये काय आहे?
डुकर.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे डुक्कर पालन दिसतंय तुमचं. तर तुम्ही काय करा, एक अं, मी आमच्या कंपनीचे एक प्रॉडक्ट आहे, तर त्या डुकराच्या वजन वाढीसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, तुमच्यासाठी खास उपयुक्त आहे. ते जर तुम्ही बाजारामध्ये घेतलं तर अं, बावीसशे रुपये किंमत आहे आणि तुम्ही जर आमच्या कंपनीकडून घेतलं ना तर मग फक्त तुमच्यासाठी ही ऑफर आहे, फक्त एक हजार रुपये.
अहो साहेब, थोडं माझं बी ऐका की.
ए गपरे, माझा आधी ऐकून घे. अं, तर मग तुम्ही काय करा सर, अं, तुम्ही या नंबरवरती एक हजार रुपये पाठवून द्या, मी तुम्हाला औषध कुरिअरनं पाठवून देईल.
एक इंड्रेलाची बाटली पाठविता का?
का हो?
अहो साहेब, डुक्कर पालन नाही आमच्याकड. आमची मका डुकर खायलेत, पुन्हा ऊस डुकरांनी खाल्लाय म्हणून म्हणायलो मी.
हं? म्हणजे तुमचं डुक्कर पालन नाही?
अहो साहेब, सगळी मका डुकरांनी खाल्ली आणि तुम्ही म्हणतात त्यांना ताजं करण्यासाठी औषध कुरिअरनं पाठवू का? तुम्हाला काय बोलावा,
हे.
काही बी अधिकच.
फुकट येळ गेला बाबा. आईला आता काय करावा नेमकं?